नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे सानिका कुलकर्णी व्लॉग्समध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत आहे. ब्रह्मकमळाला भरभरून फुले असणारे हे नयनरम्य दृश्य पाहताना किती सुंदर वाटत आहे. जर तुमच्याकडे देखील ब्रह्मकमळाचे झाड लावलेले आहे पण फुलेच येत नसतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर देखील करा. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्रह्मकमळ या वनस्पतीला फुले येण्यासाठी कोणकोणत्या घरगुती उपायांचा आपण वापर करू शकतो, तसेच याची निगा कशी घेऊ शकतो, यासाठी खते कोणती वापरावीत, ही वनस्पती लावण्याची जागा कशा प्रकारची असावी याची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. तर धार्मिकदृष्ट्या ब्रह्मकमळ हे फूल खूप महत्त्वाचे मानले जाते. बद्रीनाथ व केदारनाथ मंदिरामध्ये हे देवाला अर्पण करतात. ब्रह्मकमळ हे एक पवित्र फूल आहे. ज्याच्या घरी हे फूल उमलले जाते त्यांच्या घरी सुखसमृद्धी आपोआपच येते असं म्हटले जाते. तर बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रश्न असतो, माझ्याकडे ब्रह्मकमळ आहे पण फुलेच येत नाहीत आणि आले तरी कळी लगेच गळून पडते, तर काय करावे? ब्रह्मकमळ ही वनस्पती औषधी आणि दिव्य मानली जाते. याचे फूल त्याच्या पानामधूनच उगवते आणि रात्रीच उमलताना दिसते. सर्वात अगोदर तुम्ही ब्रह्मकमळ फूल येत नसेल तर ती जागा प्रथम पाहायला हवी, कशा प्रकारची हवी, कारण या झाडाला थेट सूर्यप्रकाश सहन होत नाही. तर सकाळची कोवळी ऊन साधारणपणे 2 तासाची किंवा सायंकाळीची, थोडक्यात म्हणजे जिथे सावली असते तिथे हे झाड तुम्ही लावू शकता. डायरेक्ट सूर्यप्रकाशामुळे त्याची पाने जळल्यासारखी होतात. जर पाने जळून गेली तर फुले येण्याचे प्रमाण कमी होऊन जाते, कारण पानामधूनच हे फूल उमलले जाते. आणि दुसरे म्हणजे यासाठी हवा खेळती असायला पाहिजे. याला पाणी देताना सुद्धा विशेष काळजीपूर्वक पाणी दिले पाहिजे. याची माती जेव्हा कोरडी होणार त्याच वेळी याला पाणी द्यायचे. हिवाळ्यात रोज पाणी घालायची अजिबात गरज नसते. मधून मधून कुंडीतील माती खोरत राहिली पाहिजे. त्यामुळे मातीमध्ये हवा खेळती राहून मुळांपर्यंत ऑक्सिजन योग्य प्रमाणात पोहोचला जाऊन झाडांची वाढ एकदम व्यवस्थित होऊ शकते. आता आपण खताबद्दल पाहूयात. खत कुठले वापरावे? याला माती सेंद्रियदृष्ट्या संपन्न माती असायला हवी आहे. कंपोस्ट खत, शेणखत, गांडूळ खत, बागायती शेतीतील माती, रेती यांचे मिश्रण असणारी माती अधिक फायदेशीर ठरते. झाडावरच सुकलेली पाने नियमित काढून टाका, कारण पोषक पानापर्यंत आपली मशागत योग्य प्रमाणात पोहोचून ती पाने अधिक सशक्त होण्यासाठी मदत होते.
फुले येण्याच्या काळात तुम्ही फॉस्फरसयुक्त खते वापरल्यास फुले येण्यास अधिक मदत होईल. फॉस्फरसयुक्त खत वापरायचं म्हणजे काय करायचं, तर केळाचे साल वाळवून त्याची 2-3 चमचे पूड 15 दिवसातून दोनदा टाकली तर झाड फुलांनी नक्की बहरून येते. पण पावसाळ्यात केळीच्या सालाचे पाणी टाकायचे असेल तर 2 ते 3 तास भिजलेल्या केळाच्या सालीचे पाणी योग्य प्रमाणात द्यावे. योग्य निगा राखली की झाड अगदी सुंदर फुलांनी बहरून येते. मार्च ते मे या महिन्यात पाणी आणि खत एकदम प्रमाण कमी करायचे. पुन्हा जूनपासून नियमित खत पाणी तुम्ही सुरू करू शकता. आणि आता घरगुती उपाय आपण पाहूयात. घरगुती उपाय कुठले कुठले आपण करू शकतो, तर घरगुती उपाय म्हणाल तर डाळ तांदळाचे पाणी टाकावे, कधी ताकाचे पाणी टाकावे, वाळलेली चहाची चमचाभर पूड, हळद पूड असे तुम्ही घरगुती उपाय जरी केले तरी तुमच्या झाडाला 100% फुले येणार हे निश्चित. तर जुलै ते सप्टेंबरमध्ये साधारणपणे हे ब्रह्मकमळ उमलतात. उमलताना या फुलांमध्ये महादेवाच्या पिंडीसारखा आकार दिसतो. तुम्ही ब्रह्मकमळाबद्दल अजून बरेच काही ऐकले असेलच. ब्रह्मकमळाचे हे रोप वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत लाभदायी मानले जाते. हे रोप जर घराच्या दक्षिण पूर्व दिशेला अर्थात घराच्या आग्नेय कोपऱ्यात लावले असता घरात धनसमृद्धी येते असे म्हणतात. इतकंच नाही तर घरातल्यांची प्रगती होते. हे फूल ज्यांच्या अंगणात फुलते त्यांच्या घरात सुखसमृद्धी नांदली जाते. हे फूल फुलताना जे पाहतात त्यांच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडत असतात. वर्षातून एकदाच हे फूल येते आणि हे फूल रात्रीच उमलते. त्याची पूजा केली जाते. सुवासिनी बोलवून त्याची विधिवत पूजा करून हे फूल देवाला अर्पण केले जाते. पार्वती मातेच्या विनंतीवरूनच ब्रह्मकमळाची निर्मिती झाली होती असे शिवपुराणात सांगितले आहे. कारण जेव्हा भगवान महादेवांनी गणपतीचे शिर धडावेगळे केले होते तेव्हा गणपती बाप्पाचे शिर बसवताना याच ब्रह्मकमळाचा उपयोग केला होता असे पुराणात म्हटले जाते. तर अशा प्रकारे ब्रह्मकमळाला फुले येण्यासाठी प्रकाश हा प्रत्यक्ष सूर्यप्रकाश 6 ते 8 तास आवश्यक आहे. थेट सूर्यप्रकाश टाळणे जरुरी आहे. तसेच माती चांगली निचरा होणारी माती वापरायची आहे. पाणी नियमितपणे पाणी घालायचे आहे, पण जास्तही नको. माती कोरडी झाल्यावर पाणी द्यायचे. खत महिन्यातून एकदा संतुलित खत वापरावे. तापमान, थंड तापमान या वनस्पतीला गरजेचं आहे. वेळोवेळी कीटकनाशके फवारून वनस्पतीला कीडरोगमुक्त ठेवले पाहिजे. गरज वाटली तर योग्य आकाराच्या कुंडीत पुन्हा याची लागण केली पाहिजे. अशा प्रकारे याची काळजी घेतली असता, अशी उपाययोजना केली असता आपल्याही घरी ब्रह्मकमळाची फुले नक्कीच फुलतील याची 100% गॅरंटी आहे.